pratipandharpur dhanivali येथे akhand harinam saptah व ग्रंथराज भागवत पारायण सोहळा सुरू. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने व श्री गुरुवर्य परमपूज्य कमलनाथ नवनाथ महाराज यांच्या प्रेरणेने तसेच आयोजक ग्रामस्थ मंडळ श्री क्षेत्र pratipandharpur dhanivali यांच्या वतीने akhand harinam saptah व ग्रंथराज श्रीमद भागवत पारायण सोहळ्याची भक्तिपूर्ण सुरुवात सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाली. सात दिवस अखंड सुरू राहणारा हा सप्ताह सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी सांगता सोहळ्याने संपन्न होणार आहे. या काळात दररोज पहाटे काकडा, हरिपाठ, भागवत पारायण, जागर, भजन व नामस्मरण यांसारखे विविध धार्मिक उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांच्या अमोघ वाणीने वातावरण भारावून गेले असून गावात आध्यात्मिकतेचा व भक्तीचा उत्सव अनुभवायला मिळत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून dhanivali येथे दत्त जयंती, महाशिवरात्री, गोकुळाष्टमी, एकादशी व्रत, भागवत सप्ताह यांसारखे अनेक धार्मिक सोहळे मोठ्या श्रद्धाभावाने पार पडतात. यंदाही भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली आहे. या सोहळ्याबाबत माहिती देताना मठाधिपती कमलनाथ नवनाथ महाराज म्हणाले, या पवित्र स्थळावर वर्षभर हरिनामाचा गजर अखंड सुरू राहतो. संत परंपरेने शिकवलेला भक्तिमार्ग आणि भागवत धर्म यांचा अनुभव भाविकांना या सप्ताहातून घेता येतो. त्यामुळे सर्व भाविकांनी सांगता सोहळ्यासाठी नक्की हजेरी लावावी असे त्यांनी आवाहन केले.
त्याचं काय झालेलं आहे की हे त्यांच्या वाट्याला यायला नको पाहिजे होतं, पण वाट्याला आल्याशिवाय प्रत्येकाला वाटतं हो, आपल्या वाट्याला ही गोष्ट येता कामा नये, आपल्या वाट्याला ही गोष्ट येताच कामा नये.
वृत्तसंकलन Shivgarjana news, murbad.